श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज तुमच्या मनातली सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे की भगवान विष्णूची म्हणजे उद्या आहे धुलीवंदन. तर धुलीवंदनाच्या दिवशी तुम्ही कोणती सेवा करायला पाहिजे आहे. ही खूप पूर्वीपासून चाललेली परंपरा आहे की रंग उधळणे, रंग खेळणे हा खूप मोठा सण मानला गेलेला आहे. तर त्याच्यासाठी राधाकृष्णाने पण धुलीवंदन हा सण खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतात आणि करत आलेले आहेत. तर मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्ही भगवान विष्णूंची ही जर सेवा केली तर तुमच्या घरात कसलीच कमतरता राहणार नाही, धनधान्याची भंडार भरेल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात अखंड वास करेल. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरात जर समजा तुमच्या घरात बाळकृष्ण असेल तर बाळकृष्णाला स्वच्छ म्हणजे पंचद्रव्यांनी स्नान करायचं आणि नंतर त्यांना पुसून वगैरे करून त्यांची पूजा वगैरे करायची, थोडासा कलर लावायचा आणि नंतर ना कमलगठ्ठेची जर माळ असेल तुमच्या घरात, कमलगठ्ठेची माळ अर्पण करायची. ना तुमची जर यथाशक्ती चांगली परिस्थिती असेल तर तुम्ही एखादं कमळाचं फूलसुद्धा भगवान विष्णूंना अर्पण करू शकतात. त्याच्याने काय होतं, आपल्या घरात खूप सुख सुख येतं, शांती येते, धनधान्याला बरकत येते आणि माता लक्ष्मी आपल्यावर खुश असते. जिथं विष्णू भगवानांची पूजा केली जाते त्या घरात लक्ष्मी माता कधीच जात नाही, ते घर सदैव धनधान्याने भरलेलं असतं. लक्ष्मी मातेची कृपा सदैव त्या घरात अखंड वास करते. तर दुसरं आहे, जर तुमच्या ते केल्यानंतर काय करायचं, व्यंकटेश्वर स्तोत्राचं 3 पाठ करायचे, रात्री करा सकाळी करा, काही प्रॉब्लेम नाही, जसं तुम्हाला वेळ बनेल तसं. आणि विष्णू सहस्रनाम पण एक वेळेस 2 वेळेस जर तुम्हाला बोलता येत नसेल, सांगता म्हणजे देवाजवळ बसून तुम्हाला बोलता येत नसेल किंवा स्तोत्र व्यवस्थित पठण होत नसतील तर तुम्ही काय करायचं, तुमच्या मोबाईलमध्ये सकाळी सकाळी लावून द्यायचं आणि ते ऐकत बसायचं. त्याच्याने पण तुमच्या घरात खूप सुख म्हणजे आनंदी आनंदी वातावरण राहील. बघा तुम्ही अनुभव घेऊन बघा, बघा तुम्हाला नक्की अनुभव येईल. आणि व्यंकटेश्वर स्तोत्र जे आहे ते मराठीत पण आहे आणि संस्कृतमध्ये पण आहे. पण मराठीत जर तुम्हाला मराठी जमत असेल तर मराठीमध्ये म्हणा 3 वेळेस, आणि जर संस्कृतमध्ये जमत असेल तर खूपच चांगल्या म्हणजे खूपच फलदायी आहे संस्कृतमध्ये म्हणणं, तर संस्कृतमध्ये बी म्हटलं तरी चालेल. पण उद्या ही सेवा तुम्ही कराच, नक्की करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी जे आहे ते माता लक्ष्मीची, जी माता लक्ष्मीची सेवा कशी करायची, तर आपल्या घरात जर समजा स्त्रीयंत्र असेल तर स्त्रीयंत्राची पूजा करायची आणि स्त्रीयंत्राला कुंकू आचमन करायचं. कुंकू आचमन झाल्यानंतर कुंकू आचमन करताना काय म्हणायचं, श्रीसुक्त म्हणायचं. नाही तुम्हाला श्रीसुक्त म्हणता येत असेल तर मोबाईलमध्ये स्लो मोशनमध्ये लावून द्यायचं, म्हणजे स्लो आवाजात लावून द्यायचं आणि आपण कुंकू आचमन करत जायचं. जर समजा तुमच्या घरात जर श्रीयंत्र पण नसेल तर माता लक्ष्मीची मूर्ती असेल बघा, त्याच्यावर करा. माता लक्ष्मीची मूर्ती पण नसेल तर मला तर वाटतं सगळ्यांकडे मूर्ती असेलच माता लक्ष्मीची, आणि आपली कुलदैवत असते बघा, त्या कुलदैवतेवर पण तुम्ही कुंकू आचमन करू शकता. आणि समजा जर तुम्हाला कुंकू आचमन नाही नसेल जमत तर काय करायचं, कनकधारा मंत्र म्हणायचं. कनकधाराचा एक पाठ केला तरी चालेल. नाही तुम्हाला जमत असेल कनकधारा तर तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा लावून देवाजवळ 5-10 मिनिटं बसू शकतात. आणि समजा आणि ते पण नाही जमलं तुम्हाला तर भगवान विष्णूंचा एक नाव एक माळ जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र पण जर तुम्ही म्हटला तर तुमच्या घरात तुमच्या मनातलं सगळं इच्छा नक्कीच भगवान विष्णू पूर्ण करतील. तुम्ही धुलिवंदनाच्या दिवशी हे सगळी सेवा करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, इतरांना पण पाठवा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.